कवठेसार येथे मुस्लिम तरुणांकडून हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन. मोहम्मद पैगंबर जयंतीदिनी गणेश मंडळांना दिल्या भेटी. संपूर्ण जगाला प्रेम, करुणा व शांततेचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणजेच ईद ए मिलाद आज कवठेसारमध्ये मुस्लिम बांधवांकडून हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवत साजरी करण्यात आली.
मुस्लिम समाजाच्या तरुणांनी मिळून गावामध्ये गणेशोत्सवाचं औचित्य साधून कवठेसार गावामध्ये विविध मंडळांकडून प्रतिष्ठापित करण्यात आलेले गणेश मंडळांना भेटी देऊन प्रत्येक मंडळाच्या श्री गणेशाला हार अर्पण केला. प्रत्येक ठिकाणी मिठाई वाटप करण्यात आली. सध्या गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातोय. याच काळात आज मुस्लिमांचे ईद ए मिलाद सण मुस्लिम समाजाकडून साजरा केला जातो. दोन्ही सण एकाच काळात आल्यानं मुस्लिम समाजातील तरुणांकडून हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन आज कवठेसार येथे घडलं. या कार्यामुळं पंचक्रोशीत या तरुणांचं कौतुक होतंय. यावेळी मुस्लिम बांधवांनी सर्व धर्माचे झेंडे घेऊन सर्व धर्म समभाव संदेश दिला. यावेळी कवठेसारमधील मुस्लिम युवकांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.